राजू राजू.
याची कल्पना आपल्याला असेल. त्यामुळे मला थोडंसं ऊन लागलं तरी सुद्धा आपण न डगमगता किंवा कसं तरी होतंय असं न म्हणता आपण त्याच ताठमानेनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि शेवटपर्यंत कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्यामुळं हा अतिशय चांगल्या वातावरणात पार पडला. अगदी भारावून टाकणारं वातावरण तुमच्या सर्वांच्या शिस्तीमुळे झालं, तुमच्या कृतीमुळे झालं. तुम्हा सर्वांचे शालेय मंत्रिमंडळ आणि तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे टाळ्या वाजवून आपण धन्यवाद मानूया. जिलेबी हातात असल्यामुळे मीच टाळ्या वाजवतो फक्त. हा ठीक आहे. अ, श-, आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गरपणकर सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही सगळी शिक्षकांची टीम कार्यरत असते आणि या सर्वांची सुद्धा शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मानतो. आणि हा नयनरम्य देखावा आजच्या दिव दोन तासाचा आपल्या एक पाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सुरू आहे, तर तो तुम्ही बघावा. त्याच पद्धतीनं टी व्हीवर डी डी नॅशनल चॅनलवर आपल्या देशाचे सैन्य दल, तिन्ही सैन्य दलातील जवान, सैन्य बांधव, बंधू भगिनी नयनरम्य कसरती करतात. आपल्या संरक्षण यंत्रणेचे सगळी आयुध, शस्त्र, वाहनं, रणगाडे हे सगळे दिल्लीच्या जनपथवर संचलन करण्यासाठी आहेत, ते तुम्ही बघायला पाहिजे.
ए बिट्टी ये इकडे. खाऊन झालंय, ये इकडे, तू इकडे सर्टिफिकेट दे.
आणि आवर्जून आज टीव्ही पुढे बघायचं आहे, बसायचं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे. आणि म्हणून तुम्ही या सर्वांना पुन्हा एकदा सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खाऊ सर्वांनी घ्यायचा आहे आणि मगच कागद कागद त्या पेंग्विन मध्ये टाकायचा आहे, मगच जायचं आहे. उद्या आपल्याला स्वच्छ करायचं आहे ते. त्यामुळं सर्वांना खाऊ मिळेल याची खात्री आहे. सर्वांनी खाऊ घ्या आणि मगच घरी जायचंय.
ए झाले झाले इकडे.
आणि घरी जाऊन काय करायचंय? टीव्ही बघायचे. संचलन दिल्लीच्या पदपथवर आरडी परेड, ही आरडी परेड त्याच्यात सहभागी होणं म्हणजे फार मोठं काम आहे. तर त्याच्यावर कर्तव्य पदपथ या
उद्या मिळणार सगळ्यांना, इथे ढीग लागला आता. ए ते बघ घ्या दोघं जण.
ते टेबल उचला, हे बॉक्स उचला.
हा, तर टीव्हीवरचा कार्यक्रम आवर्जून बघा. कागद किंवा साहित्य आपापलं ठेवा. कागद कुणाच्या जागेवरचे आहे ते? ए कागद उचला, कागद कागद उचला, कागद उचला, कागद. बांबू, सातवी बांबू, सातवी बांबू ठेवायचे, साहित्य ठेवायचे आपापल्या ठिकाणी. हा करा. पी एम श्री केंद्र शाळा शंकरराव चव्हाण विद्या मंदिर पुनाळ येथील या प्रांगणातील सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन हा सर्व सोहळा आपल्या सर्वांच्या सहकार्यानं यूट्यूब लाईव्ह यूट्यूब लाईव्ह सुरू आहे. यूट्यूब लाईव्ह सुरू आहे. हा सोहळा तुम्ही या यूट्यूब लाईव्हवर पाहू शकता. पूर्ण सोहळा सकाळी आठ वाजल्यापासूनचा संगीत कवायत, बक्षीस समारंभ आणि बक्षीस वितरण असा हा सर्व राष्ट्रीय सोहळा आपण या लिंकद्वारे बघितलात. खूप खूप धन्यवाद.